आंबेडकरी समाजाच्या ठिय्या आंदोलनाला शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जाहीर पाठिंबा सिद्धार्थ जाधव यांनी आंदोलनकर्त्यांशी घेतली भेट अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांचा विकास करणे या योजनेतून शासन निर्णय डावलून बेकायदेशीर व मनमानीपणाने मंजुरी दिलेल्या वस्त्यांच्या कामाची चौकशी करावी व वंचित वस्त्यांना शासन निर्णयाप्रमाणे अनुदान देण्यात यावे याकरिता आंबेडकरी समाजाच्या ठिय्या आंदोलनाला शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जाहीर पाठिंबा शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव यांनी आंदोलनकर्त्यांशी भेट घेतली यावेळी समस्त आंबेडकरी समाज नेते सचिन कांबळे मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर स्वप्नील बनसोडे राजकुमार कांबळे अरविंद कुरणे प्रवीण सरवदे महेंद्र कांबळे जयंत मगरे परशुराम बनसोडे उपस्थित होते आज येथे समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं जे उपोषण चालू केलेलं आहे आमचे बांधव सचिन कांबळे मिसेस खांदेकर आणि इतर माझे दलित मित्र मी ज्यात उपोषणाला बसलेले आहे आज मला सांगण्यास अत्यंत दुर्दैव होते की आमचा पालकमंत्री आमचा आमदार आमचा मंत्री हा मागासवर्गीय आणि मागासवर्गीय मंत्र्याच्या विधानसभे मतदारसंघामध्ये आज मागासवर्गीय लोकांच्यावर अन्याय होतोय ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे आमचे पालकमंत्र्यांनी विचार केला पाहिजे की आपण आज आहोत तुला आज तुम्हाला खाडेसाहेब कोण कशामुळे म्हणता येईल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला आरक्षण दिलं आणि जी तुम्हाला संधी दिली त्यामुळं तुम्ही आज आमदार मंत्री झालेल्या जी फक्त पुणे तुमची नसून बाबासाहेब आंबेडकरांची यात तुमचं कर्तृत्व शून्य आहे परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यामुळं जो महाराष्ट्र शासनानं जो निधी दिलेला आहे दलित वस्तीमध्ये दलितांची प्रगती करण्यासाठी दलित वस्त्यांची सामाजिक सुधारणा करण्यासाठी त्या निधीचं अंदाधुंदपणे वाटप या पालकमंत्र्यांनी केलेलं आहे जिथं निधी नको आहे तिथं निधी डबल दिलेला आहे जिथं निधीची गरज आहे तिथं निधीच दिलेला आहे एखाद्या गावामध्ये काय अडचणी आहेत किंवा त्या गावामध्ये निधी कशासाठी पाहिजे रस्त्यासाठी पाहिजे किंवा तिथे काय गटर बांधायचे आहे का तिथं काय समाज मंदिर बांधायचं आहे किंवा तिथं स्मशानभूमीमध्ये निधी पाहिजे याची कल्पना खरं म्हणजे गाव कमिटीला असते तिथल्या सरपंचाला असते तिथल्या स्थानिक दलित नेत्याला असते त्या दलित नेत्याचा विचार न घेता त्या कुठल्याही गावातल्या कमिटीला न विचारता या पालकमंत्र्यांनी जिथं स्वतःची बगलबच्चे आहे त्या बगलबच्चे ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी दुप्पट तिप्पट आज निधी दिली आहे आणि बाकीच्या ग्रामपंचायत किंवा ज्या दलित आहेत त्या सगळ्या तिने आज वंचित ठेवलेल्या आहेत तर मित्रांनो माझं असं सांगणं आहे की ज्या पद्धतीनं सचिन कांबळींची जी मागणी आहे ती मागणीचा मी अभ्यास केला त्यांनी आज ते काय स्वतःच्या मनात सांगत नाही त्यांनी आता कायदा घेतलेला आहे त्यांच्या पुढे घात आहे शासनानं बोललेले नियम आहेत आणि मी आता पाहिलं त्यांनी मला सांगितलं समजवून प्रत्येक नियम डावलून प्रत्येक नियम डावलून त्यांनी आज नेते वाटप केलेलं आहे तर या त्यांच्या कार्यपद्धतीला आमचा पूर्ण विरोध आहे आणि माझं आंबेडकर समाजाच्या वतीनं हे जे सचिन भाऊनी जे एक प्रकारचं जे आंदोलन केलेलं आहे ते आंदोलनाचा जाहीर पाठिंबा जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम मी सचिन कांबळे बोलवडगावचा माजी उपसरपंच आता विद्यमान ग्रामपंचायत सदस्य समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्ह्याच्या वतीनं जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाकडून जिल्ह्यातील ग्रामपंचायतीकडून पंचवार्षिक परत आराखडा तयार करून पंचायत समितीमार्फत जिल्हा परिषद समाजकल्याण विभागाकडे सन एकोणीस वीस साली सादर झालेला होता तो आराखडा सन एकोणीस वीस ते सन तेवीसच्या पर्यंत हा आराखडा चालणार आहे जिल्हा परिषदच्या कल्याण विभागाने या ठिकाणी लोकसंख्येच्या निकषानुसार त्या वस्त्यांना अनुदान देणे गरजेचं असताना समाज कल्याण विभागाच्या समितीने या ठिकाणी शासन निर्णय डावलून जिल्ह्यातील पालकमंत्री आमदार खासदार यांच्या शिफारशी घेऊन या ठिकाणी बेकायदेशीररीत्या आणि मनमानीपणाने जो निधी दिलेला आहे त्या कामांची चौकशी होणं गरजेचं आहे अशा पद्धतीचं निवेदन आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांना ऑगस्ट महिन्यामध्ये दिलेलं होतं आणि ज्या जिल्ह्यातील तीनशे शेचाळीस वस्त्यांना पाच वर्ष झालं तरीसुद्धा एक रुपयासुद्धा अनुदान दिलं गेलेलं नाही त्या वस्त्यांना तात्काळ अनुदान देण्यात यावं शासन निर्णयाप्रमाणे आणि ज्या वस्त्यांना बेकायदेशीरित्या निधीचं वाटप केलेलं आहे लोकप्रतिनिधीच्या शिफारशी घेऊन त्याची चौकशी करावी अशा पद्धतीची मागणी आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय जिल्हाधिकारी मान्य विभागीय आयुक्त आणि माननीय समाज कल्याण आयुक्त पुणे यांच्याकडे केलेले के असतानासुद्धा या गंभीर गोष्टीची प्रशासनानं दखल घेतली नसल्यामुळं दिनांक सोळा एक दोन हजार चोवीसपासून या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालयासमोर समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं बेकाय बेमुदत हे आंदोलन या ठिकाणी आपण चालू केलेलं आहे